रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आहे. स्वच्छ सुंदर बारामतीच्या नगरी. आज मला खूप अभिमान वाटतो त्या स्वच्छ सुंदर नगर शहरामध्ये, आदर्श शहरामध्ये जे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळा इथं दाखल होत असताना, आम्ही ते शहरामधून जात असताना नागरिकांनी जी केलेली स्वच्छते ची गरज नाही, परंतु आम्हाला स्वच्छतेची वारी पंढरीच्या दारी, एक तरी झाड लावूया दारी. कारण इथं झाडाबरोबर म्हणजे स्वच्छतेबरोबर इथं निसर्गाचंही पर्यावरणाचे रक्षण केलंय, म्हणून झाडं लावलेली आहेत. म्हणून स्वच्छ सुंदर असं झाड आणि साक्षरतेचं झाड शहर म्हणजे साक्षरता बरोबर संस्काराचं शहर. त्या निमित्तानं मला खूप आनंद वाटतो की आपण हे जे गाडगं आहे ते पिढ्यानपिढ्या टिकावं म्हणून आरोग्यवारी सुद्धा इथं मेडिकलचं खूप औषध चालू आहे. म्हणून संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर इथं शहराच्या सर्व नगरवासियांना, बारामतीकरांना व अधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना खूप खूप शुभेच्छा. निर्मलवारी, हरितवारी, चला जाऊया पंढरी, एक तर झाड लावूया दारी.